हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर सकाळा कामाला आलो होतो, तर आता हातपाय धुवून सुट्टी झाली मला कामावून, तर निघालो होतो आता चहा प्यायला. तर चहा म्हणले कोणचा प्यायचा आहे, तर म्हणलं गो मी म्हणलं कोणचा प्यायचा आहे, तर मी गुत्तेदार म्हणले चला गुळाचा पिऊ चहा म्हणलं. मग गुळाचा चहा प्यायचा आहे तर म्हणलं चला मग मी मला बी प्यायचा आहे म्हणलं. तर आम्ही तिघंजण गाडीवर जायला लागला होता चहा प्यायला गुळाचा. तर एक जण पिना गेला, तर आम्ही दोघंजणच पिणारे होते गुळाचा चहा. मग आता तुम्हाला दाखवतो गुळाचा चहा कसला असतोय चहा. तर नंबर एक चहा असतोय, क्वालिटी म्हणजे काय बघायचं कामच नाही गुळाचा म्हणल्यावर. तर मग आम्ही आला होता हॉटेलवर चहा प्यायला. इथे साय राईट साईडला हॉटेल होतं. तर मग इथं आलो, तर आल्याच्यानंतर वेटिंगला थांबावं लागलं, कारण चहा बनायला लागला होता. तर मग म्हणलं आता थांबावं थोडं आणि पुन्हा नंतर प्यावा चहा म्हणलं. तर बनत बनत म्हणलं तर पाच मिनटं थांबला, लगेच बनला गॅसवर चहा. तर पितळेचे भगुन्यात चहा बनतं इथं मित्रांनो. पण पुन्हा मी बघितला पिऊन तर लयच भारी लागला चहा. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.